गेल्या 8 दिवसापूर्वीच छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेली जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील ऐतिहासिक जी लेणी आहे, या लेणीच्या पायथ्याशी असलेले बुद्धविहार आहे, या बुद्धविहारावरती जे बेगमपुरा पोलीस ठाणे या पोलीस निरीक्षकाकडनं त्या ठिकाणाहून जे बुद्धविहार आहे अतिक्रमणित आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं होतं आणि त्या अशा पद्धतीची नोटीस त्या ठिकाणी लावण्यात आली. ते आपण जर पाहिलं तर त्यानंतर आज जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर आपल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून भीमायांकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आज सकल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज जो आहे या ठिकाणी जमा झालेलं चित्र आपल्याला सध्याला पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील एक क्रांती चौक आहे आणि या ठिकाणी ह्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या संख्येने जे आहेत भीम अनुयायी या मोर्चामध्ये सहभागी झाले आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर आपण हे भव्य दिव्य सगळं चित्र जे आहे या ठिकाणी हे सर्व चित्र निळमय झालेलं सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे नवी बाब नाही, कारण छत्रपती संभाजीनगर जर विचार आपण जर या ठिकाणी केला तर भव्य दिव्य असा अशाच पद्धतीचा मोर्चा जो आहे या ठिकाणी हा सध्याला आपल्या काढण्यात आल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर काही आपल्यासोबत काही कार्यकर्ते सुद्धा आहेत. हो, काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी मोर्चात आहे, मोठ्या संख्येने भीमानी या ठिकाणी जमा झाले?
ही जनता, हे माता भगिनी, तरुण मित्र आणि हे बौद्ध उपासक भंतेजीच्या नेतृत्वामध्ये आज संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यातून बाहेरून सुद्धा हे जनता इथं क्रांती चौक येथे दाखल एवढ्यासाठी झाली की काही मनुवृत्ती विचाराच्या लोकांनी काही दिवसापूर्वी आमच्या लेणीला जे नोटीस लावली, 132 गट नंबर, खरं म्हणजे तो बौद्ध विहारात तिथं येत नाही, परंतु त्यांना तिथं नोटीस लावली आणि समाजामध्ये एक नाराजीचं वातावरण सुरू झालं. त्या पार्श्वभूमीवर की जनतेचं असं म्हणणं आहे की 2500 वर्षापूर्वी सम्राट अशोकांनी जी लेणी कोरलेली आहे आणि 60 ते 70 वर्ष अगोदर तिथं आम्हाला भंतेजींनी जे आम्हाला डोकं टेकवण्यासाठी आमच्या श्रद्धास्थान केलेलं आहे, तिथं पूर्ण जिल्ह्यातून मराठवाड्यातून जी जनता तिथं येते, त्या श्रद्धास्थानेला जर गालबोट लावण्याचा ज्यांनी प्रयत्न केला त्याला उत्तर देण्यासाठी आज या क्रांती चौकामध्ये हा जो जैन समुदाय, लाखोचा जैन समुदाय माता भगिनी भंतेजीच्या नेतृत्वाखाली इथं सगळे एकत्र झालेले आहे.
नक्कीच.
असं वाटत नाही का का न्यायालयाचे हा आदेश आहे आणि या आदेशानंतरच ही धार्मिक स्थळावर कारवाई होती म्हणून?
न्यायालयाचं आम्ही स्वागत करतो, परंतु 132 गट नंबर हा लेणी आणि बौद्धविहार हा त्याच्यामध्ये येत नाही, त्यामुळे जनतेचा आक्रोश आहे. त्या नाल्याच्या अलीकडून जे आहे जागा ती 132 गट नंबरमध्ये येते, बौद्धविहार आणि लेणे मात्र त्याच्यामध्ये येत नाही. त्यामुळे जनता इथं एवढी आक्रोशाने त्याला उत्तर देण्यासाठी इथं जमा झालेली आहे.
तुम्ही काय सांगा?
ही जी जनता आहे तुम्ही बघतायत, हा जनतेचा आक्रोश आहे. शासनाला, प्रशासनाला आणि ज्या कोणी आम्हाला ही नोटीस दिली त्याला हे दाखवायचं आहे की तुम्ही किती हेतुपुरस्पर करा, पण जनता त्याला सडेतोड उत्तर देणार म्हणजे देणार. हे उत्तर जे आहे हे उत्तरचा हा सगळा मोर्चाचा भाग आहे. मी शासनाला आणि त्या पोलीस प्रशासनाला हे सांगू इच्छितो की तुम्ही हे जाणीवपूर्वक का केलं याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. आणि शासनाला माझी विनंती आहे की आमच्या पूर्ण मोर्चेकरांची विनंती आहे की तो जो कोणी पोलीस अधिकारी असेल त्याला ताबडतोब सस्पेंड केलं पाहिजे. ही आमची सगळ्यांची विनंती.
तुम्हाला काय म्हणायचं आहे बाबा, तो कोणा सांगण्यावरून झालंय काय?
सांगण्याहून म्हणता येणार नाही, पण आता याच्यामध्ये जे काही असेल राजकारण ते प्रशासनानं बघितलं पाहिजे. कारण की आताच सांगितलं आमच्या मित्रांनी की जर हायकोर्टाचा तुम्ही म्हणताय निर्णय होता तर हायकोर्टाचा निर्णय हा विद्यापीठाच्या संलग्न ज्या जागा येतात त्या जागेबाबत होता, पण या विद्यापीठाच्या जागेत हा विषय येतच नाहीये. हजारो वर्षापूर्वीच्या ह्या लेण्या आहेत, याचा इतिहास आहे, हा इतिहास त्या पोलीस प्रशासन बघायला पाहिजे. जाणीवपूर्वक हा केला हा जो खेळ आहे हे आम्ही हा खेळ खपून घेणार नाही आणि याला जनता सडेतोड उत्तर देणार.
जी नोटीस तुम्ही वाचली का?
वाचली, वाचली.
त्या नोटीसमध्ये एक दिलेलं आहे की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा जे विद्यापीठ आहे या विद्यापीठाच्या जागेवरती तुम्ही बुद्धविहार उभारला असं त्याच्यात दिलेलं आहे.
हो हो हो, त्याच्यामध्ये म्हणजे काय आहे की हा जो नोटीसचा भाग होता, आम्ही जेव्हा त्यांची चर्चा केली पोलीस प्रशासनाशी तर विद्यापीठाच्या अंतर्गत जितक्या धार्मिक स्थळं आहे त्यांना नोटिसा दिल्या म्हणे. मग आम्ही त्यांना हे सांगितलं की आमचं जे स्थळ आहे, आमची जी लेणी आहे हे विद्यापीठाच्या अंतर्गत येतच नाही. त्यांना त्यांची चूक कळाली, पण चूक कळून फायदा नाहीये, कारण की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि याला आम्ही सडेतोड उत्तर देणार म्हणजे देणार.
सगळे थोडं उत्तर देणार म्हणजे देणार आहे असंच या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. मात्र आपण या ठिकाणी बघू शकता की सध्या तरी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो या ठिकाणी आणले आहेत. हातामध्ये जे कार्यकर्ते जे आहेत ते निळे ध्वज घेऊन या ठिकाणी आलेले आहे. आपण जर पाहिलं तर बेगमपुरा पोलीस ठाणे या ठिकाणावरूनच एक नोटीस देण्यात आली. त्या नोटीसमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा जे विद्यापीठ आहे या विद्यापीठाच्या जागेवरती अतिक्रमण केलं आहे असं त्याच्यात या नोटीस दिल्या आणि त्यानंतर ती नोटीस जी आहे ते बुद्धविहाराला त्या ठिकाणी लावण्यात आली होती. काही बांधव आपल्यासोबत आहेत का? दादा, काय सांगाल, आक्रमकता दिसून येते आणि तुम्ही सगळ्या एकवटलाय आज या ठिकाणी?
काय म्हणले?
आक्रमक झालेला दिसून येत आहे. तुम्ही सगळे एकवटला या ठिकाणी, काय म्हणजे काय सांगाल, काय मागणी मग?
आमची बुद्ध लेणी आमच्या हक्काची आहे आणि तिथं जातीवादी लोकांनी तिथे आम्हाला नोटीस दिली लेणीची. किती वर्षानुवर्षाची ती आम्ही जेव्हा जन्मलो तेव्हाची ती लेणी आहे आणि त्यांना नोटीस देतात.
सांगितलंय, तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो घेतलेला आहे, काय काय सांगाल नेमकं, काय मागणी?
डॉक्टर बाबासाहेब आमची ताकद आहेत. बाबासाहेबांमुळे आज जे काय आहे ते आज आम्ही बाबासाहेबांमुळे आहेत आणि आम्ही बाबासाहेबांसाठी आमचा प्राण पण द्यायला तयार आहे.
हे जे बौद्ध भूमी आहे, आम्ही लहानपणापासून तिथं जातोय. जर म्हणजे मला कळत नव्हतं त्यापासून आई वडील घेऊन जात आहे आणि अचानक आज बेगमपुरा पोलीस स्टेशन त्याला नोटीस पाठवते. कोणत्या आधारावर नोटीस पाठवते ती की त्यांना ज्या विचारासाठी आम्ही जातोय कलेक्टर ऑफिसला.
नक्कीच आपण जर ऐतिहासिक लेणी आहे आणि या लेणीच्या पायथ्याशी असलेला हे बुद्धविहार होता आणि या ठिकाणी ती नोटीस लावण्यात आली होती. पण या ठिकाणी बघा, सहपरिवारासह या ठिकाणी सगळे आलेले आहेत. तर तुम्ही कुठून आलात?
आम्ही क्रांती चौक पोलीस स्टेशन संसारनगर, क्रांती चौक पोलीस स्टेशन संसारनगर.
काय मागणी आता?
आमचं म्हणणं आहे, आमचं गौतम बुद्धाचा बाबासाहेबाचं तिथलं काही झालं नाही पाहिजे. आम्ही ते मानतो जास्त. हे सांग बोलायचं.
ताई, तुम्ही लहान लेकरासहित तुम्ही या ठिकाणी आलात, काय आता मागणी आहे?
आमचे हे खरं तर जम्बोद्वीप सगळं बुद्धांचंच आहे, त्याच्यामुळे आमचं कर्तव्य की आमची बुद्धभूमी आम्हाला वाचवायची आहे. त्याच्यामुळे आम्ही छोट्या बाळांना सगळ्यांना घेऊन आलो.
नक्कीच हा किती गंभीर विषय आहे आणि यावरनं पूर्ण आपल्या परिवारासह या ठिकाणी हे सगळे समाज बांधव या ठिकाणी एकवटलेले आहे. मुख्य मागणी आहे की बुद्धविहार हे आमचा आहे आणि आमचं बुद्धविहार आणि याला कोणाला आम्ही हात लावू देणार, तर थेट इशाराच या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पुन्हा एकदा बघू शकतो, हे जे चित्र जे आहे हे चित्र आपण या ठिकाणी बघू शकता की किती भव्य दिव्य मोठं चित्र या ठिकाणी आपण सध्या पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील जे क्रांती चौक आहे, या क्रांती चौक या परिसरामध्ये या ठिकाणी हे सर्व समाज बांधव या ठिकाणी जमल्याचे चित्र आपल्या सध्याला पाहायला मिळत आहे. जिकडे पासाल आपण तिकडे त्या ठिकाणाकडे आपल्याला फक्त हातातील कार्यकर्ते जे आहेत ते निळे झेंडे घेऊन या ठिकाणी सहभागी झाल्याचं सध्या आपल्याला पाहायला सुद्धा मिळत आहे. महत्वाचा विषय हाच आहे, कारण की आपण जर पाहिलं तर याचा आता हा जो मोर्चा आहे, आता या मोर्चाला या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे आणि आता दमदम हा जो मोर्चा जो आहे पुढं दम सरसर चाललेला आहे. सर्वात महत्वाचा विषय हाच आहे, कारण की आपण जर पाहिलं तर हा विषय तथागत गौतम बुद्ध आणि बुद्ध विहाराचा, त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे समाज बांधव या ठिकाणी.